नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ CET 2025-26साठी आपण बॅच चालू केलेली आहे. तर ही बॅच 1 सप्टेंबर 2024पासून चालू होणार आहे. तर ही बॅच कशा पद्धतीची असणार आहे, या बॅचमध्ये काय काय दिले जाणार आहे, काय काय शिकवलं जाणार आहे, याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. तर बघा, ही जी बॅच आहे तर ह्या बॅचमध्ये लॉ सीईटीला जे सिलेबस आहेत, मग ते 5 इयरला असतील किंवा 3 इयरला असतील, जे जे सब्जेक्ट आहेत, जो जो सिलेबस आहे तर तो संपूर्ण कवर केला जाणार आहे. तर यामध्ये इंग्लिश हा विषय आहे तो शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा, लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग हा जो आहे तर तो शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर लॉजिकल रिझनिंग हा एक सब्जेक्ट आहे तोही शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी हा एक सब्जेक्ट आहे तोही शिकवला जाणार आहे. त्याचबरोबर 5 वर्षीय विद्यार्थ्यांसाठी जो गणित आहे तर तोही त्या विद्यार्थ्यांना शिकवला जाणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे हे जे विषय आहेत तर हे संपूर्ण कवर केले जाणार आहेत. साधारणतः बघा, शिकवण्याचं किंवा एक शेड्यूल, परीक्षा जी 2025ची जी परीक्षा होणार आहे 25-26साठीची जी लॉ सीईटीची साधारणतः आता 30 मेला झाली. 1 सप्टेंबरपासून 30 मे म्हणजे टिल एक्झाम डेटपर्यंत क्लास असणार आहेत. म्हणजे असं नाही की बॅच संपली म्हणजे सिलेबस शिकवून झाला की क्लास बंद, असं काही नाही. परीक्षा संपेपर्यंत क्लास असणार आहेत. हा एक विषय. साधारणतः हा आपण सिलेबस संपवण्याच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं कार्यवाही करणार आहे किंवा कशा पद्धतीने आपली स्ट्रॅटर्जी असणार आहे ते तुम्हाला सांगतो. साधारणतः 1 सप्टेंबरपासून 31 डिसेंबरपर्यंत आपला जो लॉ सीईटीचा सिलेबस आहे तर तो आपण संपवायचा प्रयत्न करणार आहे किंवा संपवणार आहे. 31 डिसेंबरपर्यंत हा जो संपूर्ण सिलेबस आहे तो संपवणार आहे. त्यानंतर हे आताचे जे लेक्चर आहेत तर ते साधारणतः दिवसभर म्हणजे 1 तासाचे असतील. ठीक आहे, आणि साधारणतः नंतर म्हणजे रेग्युलर असतील. त्यानंतर जे 1 जानेवारीपासून जे होणार आहे तर ते 2 तासाचे लेक्चर असणार आहेत. ठीक आहे, तर बघा तिथं 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत हा बॅचचा दुसरा टप्पा असणार आहे. ह्या कालावधीमध्ये हा जो संपूर्ण सिलेबस आहे हा पुन्हा एकदा कव्हर केला जाणार आहे, 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारी. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्यांदा आपण 16 फेब्रुवारी ते 31 मार्च या कालावधीत हा जो पोर्शन आहे लॉ सीईटीचा हा तिसऱ्यांदा कंप्लीट करणार आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने साधारणतः 5 वेळेस, 4 ते 5 वेळेस हा संपूर्ण सिलेबस शिकवणार आहे. आणि त्याचबरोबर आपण परीक्षेच्या अगोदर 15 दिवसाची, 20 दिवसाचे जे बॅचेस घेतो नवीन, तर त्या बॅचमध्ये आता जे विद्यार्थी ॲडमिशन घेणार आहेत तर त्या बॅचमध्ये ह्या विद्यार्थ्यांना बसता येईल किंवा ते बॅचचा ॲक्सेस मिळणार आहे. की असं नाही की त्या बॅचचे नवीनच विद्यार्थी त्यांनाच ॲक्सेस मिळणार. आत्ता जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील तर त्या विद्यार्थ्यांना त्या बॅचचा सुद्धा ॲक्सेस दिला जाईल. ठीक आहे. म्हणजे साधारणतः 5 वेळेस, कमीत कमी 5 वेळेस हा सिलेबस संपूर्ण शिकवला जाणार आहे आणि विद्यार्थ्याचं एक चांगल्या पद्धतीने रिवाईज होईल. जशा की यावर्षी विद्यार्थ्यांना तुम्ही बघितलं असेल तर फायदा झाला, तशाच पद्धतीनं पुढच्याही वर्षी विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल. कसं आहे, जर समजा तुम्ही लवकर क्लास लावला तर त्याचा फायदा भरपूर होऊ शकतो. बऱ्याचशा कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात आणि रिपीट रिपीट होतात आणि जरी एकदा नाही समजली दुसऱ्यांदा समजाल, दुसऱ्यांदा नाही समजली तिसऱ्यांदा समजेल, अशा पद्धतीनं तुम्ही त्या प्रॉब्लेमकडं पाहू शकता किंवा जी काही गोष्ट समजणार नाही किंवा समजली नव्हती तर त्याच्याकडं सॉल्विंगच्या दृष्टिकोनातून बघू शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने आपली शिकवण्याची स्ट्रॅटर्जी असणार आहे. ठीक आहे. तर आपण हे क्लास शिकवत असताना काय काय देणार आहे, तर बघा, विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट दिल्या जातील. ठीक आहे. जशा पद्धतीनं CET सेलचे पेपर असतात तशा पद्धतीच्या मॉक टेस्ट आहेत, तर त्या मॉक टेस्ट विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केल्या जातील. त्याचबरोबर स्टडी मटेरियल, विद्यार्थ्यांना स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करतो आहे आपण. ठीक आहे. तर बघा, लॉ सीईटीला जेवढा सिलेबस आहे, लॉ सीईटीला जेवढा सिलेबस त्याचा संपूर्ण रेकॉर्डेड व्हिडिओ आपल्याकडे आहेत. ते विद्यार्थी आता जे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहेत तर त्या विद्यार्थ्यांना तो रेकॉर्डेड व्हिडिओचा जो हे आहे कोर्स आहे तर तो विद्यार्थ्यांना आपण देणार आहे किंवा देतो आहे. ठीक आहे. त्याचा ॲक्सेस अगदी परीक्षा होईपर्यंत असणार आहे की जोपर्यंत विद्यार्थ्याची परीक्षा होत नाही तोपर्यंत त्या रेकॉर्डेड व्हिडिओचा ॲक्सेस त्याच्याकडे असणार आहे. ठीक आहे. म्हणजे साधारणतः वर्षाचा कालावधीचा ॲक्सेस त्याच्याकडे असणार आहे. म्हणजे ते व्हिडिओ जे आहेत तर विद्यार्थी किती वेळा बघू शकतो, केव्हाही बघू शकतो, त्याला काय मर्यादा नाही. अनलिमिटेड फ्यूज करू शकतो आहे. ठीक आहे, तर हे आहे. त्याचबरोबर बघा, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे मॉक टेस्ट असेल, स्टडी मटेरियल असेल आणि विद्यार्थी केव्हाही जर समजा डाऊट असेल तर विद्यार्थी डाऊट विचारू शकतात. साधारणतः 2 तासाच्या कालावधीमध्ये त्याला त्याचा रिप्लाय मिळेल किंवा त्याचा डाऊट जो आहे तर तो सॉल्व करून मिळेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा जो संपूर्ण सिलेबस, ही जी संपूर्ण बॅच जी आहे तर ती आपण 1 सप्टेंबरपासून चालू करतो आहे आणि संपूर्ण सिलेबस 5दा कवर करायचा हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. काय काय देणार आहे हेही सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थी 25-26साठी तयारी करतायत तर त्यांनी निश्चित एकान दोन आपण डेमो लेक्चरसुद्धा देऊ किंवा ज्यांना डेमो लेक्चर बघायचे तर त्यांना आपण डेमो लेक्चर पाठवू शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना लावायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना अजून काय माहिती हवी असेल तर त्यांनी व्हॉट्सॲपला मेसेज करा किंवा कॉल करू शकता. ठीक आहे, तर बघा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती लागू द्या किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. हा जो नंबर आहे, ज्याला बॅच जॉईन करायचे आहे ते ह्या जो नंबर आहे तर त्या नंबरला संपर्क साधू शकतात किंवा ज्यांना बाकी काय जर समजा फक्त रेकॉर्डेड व्हिडिओ जरी पाहिजे असतील तरीही तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता किंवा ज्यांना बुक्स पाहिजेत तर त्यांनाही या नंबरला संपर्क साधू शकतात तेही विद्यार्थी. ठीक आहे, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you very much.